सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या अफवा असा दावा करतात की काँग्रेस नेते राहुल गांधी पक्षाच्या नेत्या प्रणिती शिंदे यांच्याशी लग्न करणार आहेत. युट्यूबवरील अनेक व्हिडिओंमध्ये पत्रकार आणि युट्यूब राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या शक्यतेवर चर्चा करताना दिसतात. तथाकथित लग्नामुळे महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय युती होऊ शकते. राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे खरंच लग्न करणार आहेत का? तथापि हे लक्षात घेतलं पाहिजे की या केवळ असत्यापित अफवा आहेत, त्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. याबाबत कोणत्याही नेत्यानं अधिकृत घोषणा केली नाही. राहुल गांधी उत्तर प्रदेशातील रायबरेलीमधून खासदार आहेत, तर प्रणिती शिंदे महाराष्ट्रातील सोलापूरमधून खासदार आहेत. मात्र एडिट केलेले किंवा प्रासंगिक फोटो आणि व्हिडिओ सोडून सहज माध्यमातून अशा अफवा मोठ्या प्रमाणामध्ये पसरवल्या जात आहेत. सध्या तरी या अफवाच असल्याचं उघड होत आहे. दिवाळीनंतर लग्नसराईचा हंगाम सुरू होतो. उगाच इकडे तिकडे भटकत पैसे भरून कुणाच्याही नादाला लागू नका. आधी पडताळणी करा, खात्री करा. अशी कुठेही लग्न जुळत नसतात. आजच प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा, त्या ठिकाणी मोफत स्थळे पहा. त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत असलेले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा.